Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. आज भिवंडी वाडा रोड लगत असलेल्या मडक्याचा पाडा इथं दक्ष पोलीस टाईमच्या माध्यमातून आलो असता नुकताच इथं काही दिवसांपूर्वी 20 जुलै रोजी कुमार यश राजेश मोरे, वय 17 वर्ष, इयत्ता 12वीत शिकत होता. आपल्या शाळेसाठी सकाळी जात असताना भिवंडी वाडा रोडच्या झालेल्या दुरावस्थेचा तो बळी ठरला. त्याला रस्त्यामधील खड्ड्यातील साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा दुर्दैवी अपघात झाला. त्यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं तो काही दिवस हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत होता. शेवटी 30 जुलै रोजी त्याची मृत्यूशी असणारी झुंज संपली आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला जबाबदार कोण असं इथले नागरिक प्रश्न विचारत आहेत. आज त्याचा मृत्यू होऊन काही दिवस उलटले तरी याबाबत कोणताही शासकीय अधिकारी किंवा कोणताही जबाबदार राजकीय नेता त्या मृत मुलाच्या वडिलांना किंवा कुटुंबियांना भेट देण्यासाठी आला नाही. तसंच कोणीही जबाबदारी स्वीकारली नाही. अजून किती दिवस सर्वसामान्य लोकांचा या भिवंडी वाडा रस्त्यामुळे जीव जाणार याकडे सरकार लक्ष देईल का? सर्वसामान्य जनतेमध्ये रस्त्यासंदर्भात भीतीचं वातावरण आहे. लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं ही मागणी सर्वसामान्य जनता राज्य शासनाकडे करीत आहे. घरातील करता मुलगा गेल्यानं त्या कुटुंबाला सर्व परीनं आधाराची गरज आहे. तो आधार सरकार देईल का असाही प्रश्न विचारला जातोय. मनेष भोईर, दक्ष पोलीस न्यूज, भिवंडी.